तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
घरगुती गॅसचा वापर होत असल्यास संबंधितांवर धडक कारवाई. निपाणी तालुका आहार निरीक्षक अभिजित गायकवाड यांची माहिती. प्रवासी वाहतूक रिक्षामध्ये घरगुती गॅसचा वापर करणाऱ्या व्यावसायिकांवर अन्न व नागरी पुरवठा खात्याने मंगळवारी धडक कारवाई केली. पुंडलिक तुकाराम साळुंके असं कारवाई झालेल्या रिक्षा चालकाचं नाव आहे. यावेळी साळुंके याच्याकडून टाकी जप्त करून याबाबतचा अहवाल प्रांत अधिकाऱ्यांकडे सादर केल्याची माहिती तालुका आहार निरीक्षक अभिजित गायकवाड यांनी दिली. बुधवारपासून निपाणी तालुक्यातील हॉटेल व धाब्यांची तपासणी होणार असून या ठिकाणी घरगुती गॅसचा वापर होत असल्यास संबंधितांवर कडक कारवाई केली जाणार आहे. याबाबत गॅस पुरवठा करणाऱ्या एजन्सी धारकांना सतर्कतेच्या सूचना व आदेश दिले जाणार असल्याचे गायकवाड यांनी सांगितलं. निपाणी शहर व परिसरात तालुक्यात प्रवासी वाहतूक रिक्षा वाहने तसेच हॉटेल व धाबा या ठिकाणी कमर्शियलऐवजी घरगुती गॅस टाकीचा वापर होत असल्याच्या तक्रारी खात्याकडे प्राप्त झाल्या होत्या. त्यानुसार या कारवाईला सुरुवात केली आहे. मंगळवारी ईदगाह माळ शिवाजी उद्यान नजीक रस्त्यावरून जाणाऱ्या प्रवासी वाहतूक रिक्षाची तपासणी केली असता यामध्ये घरगुती गॅस टाकीचा वापर होत असल्याचं दिसून आलं. त्यानुसार रिक्षा व्यावसायिक साळुंखे याच्यावर कारवाई करून याबाबतचा अहवाल प्रांत अधिकाऱ्यांकडे सादर केला आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.